नमस्कार शेतकरी मित्रांनो स्वागत आहे तुमचे पुन्हा एकदा फक्त बाजारभाव या यूट्यूब चॅनलवर शेतकरी मित्रांनो आज दिनांक आहे एक नोव्हेंबर दोन हजार पंचवीस आणि आज आपण जाणून घेणार आहोत संपूर्ण महाराष्ट्रामधील कांदा या पिकाचे लाईव्ह बाजारभाव त्यापूर्वी जर तुम्ही फक्त बाजारभाव या युट्यूब चॅनलवर नवीन असाल तर आमच्या चॅनलला आता सबस्क्राईब करा चला तर शेतकरी मित्रांनो मग वेळ गोळी आपल्या आजच्या व्हिडिओकडे शेतकरी मित्रांनो आपल्याकडे महाराष्ट्रामधील प्रमुख बाजार समित्यामधील पहिली बाजार समिती आहे सोलापूर काही अठरा हजार सहाशे एकवीस क्विंटल जास्तीत जास्त दर आहे दोन हजार तीनशे पंचाहत्तर कमी दर आहे शंभर तर सर्वसाधारण दर आहे एक हजार पुढील दादर समिती आहे चांगली फळे भाजीपाला काही दोन हजार सातशे पंचेचाळीस क्विंटल जास्तीत जास्त दर आहे दोन हजार दोनशे दो दो कमीत कमी दर आहे सहाशे तर सर्वसाधारण दर आहे एक हजार चारशे पुढील बाजार समिती आहे पुणे अवकाळी बारा हजार दोनशे चौऱ्याहत्तर क्विंटल जास्तीत जास्त, जास्त दर आहे एक हजार आठशे कमीत कमी दर आहे पाचशे तर सर्वसाधारण दर आहे एक हजार एकशे एक पन्नास पुढील बाजार सुरु आहे पुणे पिंपरी अवकाळी दहा क्विंटल जास्तीत जास्त दर आहे एक हजार सातशे कमीत कमी दर आहे एक हजार तीनशे जास्त तर सर्वसाधारण दर आहे एक हजार पाचशे पुढील जवळ सुमते आहे इस्लामपूर व काय पन्नास क्विंटल जास्तीत जास्त दर आहे एक हजार आठशे कमीत कमी दर आहे पाचशे तर सर्वसाधारण दर आहे एक हजार शंभर पुढील नाशिक आवका आहे दोन हजार एकशे चाळीस क्विंटल जास्तीत जास्त दर आहे एक हजार सहाशे दर आहे चारशे पन्नास तर सर्वसाधारण एक हजार तीनशे शेतकरी मित्रांनो तुम्हाला जर आजचा आपला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा हा व्हिडिओ तुमच्या जास्तीत जास्त शेतकरी मित्रांपर्यंत शेअर करा वैयसिक बाजारभाव दररोजच्या दररोज लाईव्ह बघण्यासाठी फक्त बाजारभाव या यूट्यूब चॅनलला आता सबस्क्राईब करा धन्यवाद